Amravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील बेनोडा गावात धर्मांतराच्या आरोपामुळे खळबळ उडाली होती. विशिष्ट धर्माचे काही लोक गावात येऊन नागरिकांना धर्मांतर करीत असल्याचा आरोप बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केला होता. या प्रकरणी बजरंग दलाच्या वतीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रारीनंतर पोलिसांनी संबंधित लोकांना ताब्यात घेत अटक केली. सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता सुनावणीनंतर न्यायालयाने सर्व आरोपींना जामीन मंजूर केला आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
पोलीस स्टेशन हद्दीत धर्मांतरणाचा प्रकार समोर आलेला आहे. काय नेमकी तक्रार होती आणि काय कारवाई?
दिनांक तीस बारा पंचवीस रोजी लक्ष्मण शेंडे, राहणार शिंगोरी, तालुका वरुड यांनी पोलीस स्टेशन बेनोडा येथे तक्रार दिली की त्यांचेच गावातील रितेश बोंद्रे यांनी त्यांच्या घराजवळ एक प्रोग्राम घेतला आहे आणि त्या मंडपात हे जेव्हा गेले तेव्हा तिथे काही इसम भाषण देत होते आणि ते बोलत होते की तुम्हाला आमच्या धर्मात या, त्यासाठी ते प्रलोभन पैशाचं आणि नोकरीचं प्रलोभन देत होते. एक प्रकारे धर्मांतरण करून आमच्या धर्मात या यासाठी ते प्रलोभन देत होते. या अशी तक्रार प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन बेनोडा येथे कलम दोनशे नव्याण्णव तीनशे दोन बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासात आज सकाळी एकूण आठ आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्याविरुद्ध त्यां सदर आठही आरोपींना दुपारी आज कोर्टात हजर करण्यात आलं होतं. विद्यमान न्यायालयाने सगळ्यांचा जामीन मंजूर केलेला आहे आणि सध्या गुन्हा तपासावर आहे. बेनोडा पोलीस तपास करीत आहेत.
या प्रकरणामध्ये आरोपी ओळखू शकतात?
सध्या तपासावर असल्यामुळे निश्चित सांगता येणार नाही, परंतु तपास जसा जसा पुढे सरकेल यातील प्रगती पण आम्ही आपल्याला कळवू.
हे आरोपी कुठले होते?
आरोपी शिंगोरीचे आहेत दोन, कळमेश्वरचे आहेत काही आणि एक व्यक्ती केरळातला आहे.